नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ना, किती कलरफुल अशी ही मुळ्याची भाजी झालेली आहे. अतिशय रुचकर झालेली आहे बरं का, म्हणजे रंगही आहे आणि गुणही आहे. चला लगेच तयारीला लागू. तर मुळा व्यवस्थित किसून ठेवा, त्यातलं पाणी पिळू नका आणि मुळ्याचा पालाही छान धुवून चुवून मस्त चिरून ठेवा. तर लसूण अशा पद्धतीने उभा चिरून फोडणी द्यायला सुरुवात करा. जिरे, मोहरी, हिंग आठवणीने टाका आणि मिरचीचे तुकडेही असे टाका बरं का. अतिशय रुचकर लागता. मुळ्याबरोबर अशा हिरव्या मिरच्या खायला एकदा खाऊन बघा, मग तुम्हाला कळेल. तर मुळ्याचा पाला हे बघा अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर चिरून घेतला. तोही आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित शिजला जाईल. कारण मुळ्याला शिजायला वेळ लागत नाही आणि मुळ्याची ही भाजी जास्त शिजवू पण नाही असं मला वाटतं. जितकं कच्चा खाल तितकं चांगलं. तर हे बघा, मी कमी गॅसवरच जवळजवळ दोन ते अडीच मिनिट छान असा परतवून घेतलेला आहे आणि असं थोडंसं पसरून ठेवलेलं आहे, जेणेकरून तो छान असा शिजला जाईल. तर आता आवडीनुसार लाल तिखट, आता हिरव्या मिरच्या टाकल्या आहे त्यामुळे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, हळद टाका, आठवणीने धना पावडरही टाका आणि व्यवस्थित ते सर्व काही परतवून घ्या अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, खूपच छान रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून बघा. आता तो किसलेला मुळा आहे ना तो टाका. तर पुन्हा एकदा सांगते का मुळ्यातलं पाणी पिळू नका. आपण काय करतो बऱ्याच मैत्रिणी की मुळ्यातलं पाणी पिळून टाकतात, जेणेकरून अजिबात चव लागत नाही भाजीला आणि असा चोथा चोथा लागतो आणि अशी अगदीच सुकी सुकी अगदीच नाही. आता आपल्याला काही रस्सा धरायचा नाही, पण हे बघा मी तुम्हाला दाखवते, जरी पाणी असलं तरी मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एक दाखवण्यासाठी पिळून दाखवलं बा पाणी किती घेतलेलं आहे मी भाजीला. तर अशाच पद्धतीने कधीही मुळ्याची भाजी बनवली पाहिजे. आता काही नाही, एक ते दीड मिनिट कमी गॅसवर असा परतून परतून घेतला. झाकणही ठेवू नका, झाकण काही ठेवायची आवश्यकता नाही, अशीच भाजी ही छान होते. जास्त शिजू नका, जितकं कच्चं खाल तितकं चांगलं. तेव्हा मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपी मी टाकत असते बरं का रोज, त्या बघत जा. अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात. चवीपुरतं मीठ टाका आणि झाली आपली भाजी. लगेच वाढायला घ्या. आमच्या घरात तर फारच आवडली पाला घातलेली भाजी, तर नक्की एकदा बनवून बघा. तर रोज असेच व्हिडिओ असतात इंस्टाग्राम फेसबुकवर सुद्धा, तेही बघत जा. आणि तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच साथ देत राहा मला. आता दिवाळीच्या रेसिप्या चालू झालेल्या आहेत, सोप्या सोप्या आहेत, छान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनारसेचा व्हिडिओ तो चाळीस लाखाच्या पुढेही गेलेला आहे. करंजा, लाडू, शेव चिवडा तेही बघा. अगदी सोप्या पद्धतीने घरातल्या साहित्यात मी रेसिप्या दाखवत असते आणि छोटे छोटे असतात, अगदीच मोठे व्हिडिओ नसतात. तेव्हा मैत्रिणींनो नक्की बघत जा आणि माझ्या रेसिपी आवडल्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हं, तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.